कंत्राटी आरोग्य कर्मचारी संपामुळे आरोग्यसेवा ठप्प. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी यांच्या बेमुदत कामबंद संपामुळे जिल्हा रुग्णालयातील आरोग्य सेवा ठप्प झाली आहे. नवजात शिशु विभाग, डायलिसिस युनिट, लॅब तपासण्या, टीबी नमुना तपासणी तसेच दिव्यांग विभागाचे कामकाज बंद पडल्याने रुग्ण व नातेवाईकांची अक्षरशः ससेहोलपट सुरू आहे. सन 2005 पासून कंत्राटी पद्धतीने सेवा बजावणारे वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ आणि पॅरामेडिकल कर्मचारी आपल्या कायमस्वरूपी सेवेसाठी शासन दरबारी न्याय मागत आहेत. 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार 10 वर्षांहून अधिक सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्याचा निर्णय घेण्यात आला असतानाही तो अद्याप अंमलात न आल्याने हा संप पेटला आहे. या आंदोलनाला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय घोगरे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाठिंबा दिला. तसेच खासदार निलेश लंके व खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी मोबाईल संभाषणातून आंदोलकांशी संवाद साधत सकारात्मक आश्वासन दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते बाबासाहेब साळवे, माजी महापौर अभिषेक कळमकर तसेच प्रहार दिव्यांग संघटना यांच्यासह विविध सामाजिक संघटनांनी देखील आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला. नर्सिंग स्टाफने या आंदोलनस्थळी नाटिकेच्या माध्यमातून रुग्णालयातील अडचणी आणि रुग्ण नातेवाईकांचा आक्रोश उभा केला.
मॅडम, हा माझा मुलगा बऱ्याच दिवसापासून त्याला दम लागतो, तर त्याला तुमच्याकडे ट्रीटमेंटसाठी आणलेलं आहे. प्लीज विनंती आहे बुवा तुम्हाला, याला काहीतरी पाहावं.
काका, आमचे सर्व स्टाफ आणि डायलिसिस टेक्निशियन सर्व स्ट्राईकवर गेलेले आहेत, संपावर गेलेले आहे सर्व. तर डायलिसिस युनिट पूर्णपणे बंद आहे. तुम्हाला दुसरीकडे घेऊन जावं लागेल तुमचा पेशंट. आम्हाला वरिष्ठांनी अशा सूचना दिल्या.
नाही मॅडम, माझी परिस्थिती नाही तशी त्याला न्यायची. जर नाही नेलं तर माझा मुलगा मरून जाईल. मला एकूण एकच मुलगा आहे. तर तुम्ही काही करा, पण त्याला विनंती हो तुम्हाला, तुमच्या पाया पडतो, पण माझ्या मुलाला तुम्ही काहीतरी गोळ्या असू द्या तुम्ही द्या.
आणि काका, आम्ही काही करू शकत नाहीये, तुम्हाला दुसरीकडे घेऊनच जावं लागेल.
बरं, जातो घेऊन मी एखाद्या खाजगी दवाखान्याकडं. मॅडम, हा माझा मुलगा बऱ्याच दिवसापासून याला दम लागतो याला, तर तुम्ही बघा, तुम्ही डायलिसिस करायचं आहे तर तुम्ही काहीतरी बघा. मी सरकारी दवाखान्यात गेलो होतो, पण ते दवाखाना बंद असल्यामुळं त्यांनी काय घेतलं नाही. तुम्हाला विनंती आहे बा, तुम्ही माझ्या मुलाकडे काहीतरी बघा बुवा.
बरं बरं, ठीक आहे. तुम्हाला सगळं रक्ताच्या तपासण्या पुन्हा कराव्या लागतील. त्याला 30-40 हजार रुपये तरी खर्च येईल. ठीक आहे. आणि कदाचित तुमच्या पेशंटला ICUची सुद्धा गरज लागू शकते.
नाही मॅडम, माझी परिस्थिती नाही त्याला इतकी दवाखान्यात म्हणजे खाजगी तपासण्या करायच्या, त्याच्यामुळे तुम्ही काहीतरी कृपा करून काहीतरी करावं तुम्ही समजा.
ठीक आहे, तुमची परिस्थिती नसेल तर तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटललाच पुन्हा जावे लागेल.
बघतो, जातो, विनंती करतो त्यांना, ते नाही म्हणले, त्यांच्याकडे जाऊन आलो मी, पण त्यांचं ते काही बंद आहे सध्या, संप असल्यामुळं. तर बघतो ते काय म्हणते त्यांच्याकडे. मॅडम मॅडम मग गेलो तुम्ही खाजगी दवाखान्यात, तर त्यांनी सांगितलं त्याला 30-40 हजार रुपये खर्च येईल, एवढी काय परिस्थिती नसल्यामुळं मी त्यांचे ते तुमच्याकडेच घेऊन आलो. बघा तुम्हाला काय तुमच्या हिशोबाने त्याला काही ट्रीटमेंट द्या.
बरं, बघते बघते मी सरांना वगैरे कॉल करते. टेक्निशियनचं काही मॅनेज होतं आहे का पाहते मी. यातून मी सर्वांना सांगू इच्छिते की आता हे एकच पेशंट आलं आहे, पण असे खूप सारे पेशंट्स आहे की जे टेक्निशियन शिवाय आणि स्टाफ नर्स शिवाय डायलिसिस युनिट चालूच शकत नाही. बाहेर जर गेलं तर त्यांना इतका खर्च येतोय, फिरून त्यांना परत सिव्हिल हॉस्पिटलमध्येच यावं लागलंय. आता समज जर डायलिसिस जर नाही केलं तर त्यांचा जीव पण जाऊ शकतो. यांनी आरोग्य सेवावर सिव्हिल हॉस्पिटलचं खूप नाव खराब होणार पेशंटचा जीव जर गेला तर. त्यामुळं रिअल अशी सिच्युएशन आहे, त्यामुळे आमचे दोन टेक्निशियन आज डायलिसिस युनिट सुरू केलंय. असं होऊ नये, पेशंटच्या जीवाला होऊ नये काही, म्हणून डायलिसिस युनिट सुरू केलंय.
मॅडम, मॅडम,
आम्ही सहकार्य करतोय.
मॅडम, विनंती हो माझी. मी एकुलता एकच आहे, कमवणारा कोणीच नाही. कमवणारा होतो आणि मी आजारी पडलोय. काही करा, सगळं आता वडिलांवर जिम्मेदारी. ह्या वयात मी वडिलांना सहकार्य करायचं तर आता तेच मला सहकार्य त्यांना त्यांचं सहकार्य घ्यावं लागत आहे. काहीही करा, पण मला या सरकारीमध्येच मला माझी ट्रीटमेंट करा. विनंती आहे माझी, विनंती, पाया पडतो मॅडम तुमच्या, पण माझं ट्रीटमेंट हे सरकारीमध्येच करा.
हे त्यांनी स्क्रिप्टमधून दाखवून दिलंय, पण याच्यापेक्षा पण खूप डेंजरस सिच्युएशन असते पेशंटची. पेशंटला उठता येत नाही, बसता येत नाही, काही काही पेशंट तर ICU मध्ये ॲडमिट असतात. ते पेशंट दुसरीकडं ससून हॉस्पिटलला त्याला जायची पण त्यांची सिच्युएशन नसते. यातून फक्त मला सांगायचं आहे सरकारला की NRHM कर्मचाऱ्यांची किती गरज आहे. CS सरांनी वरती लेखी द्यावं असं की NHM कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात आणि परत त्यांना कामावर रुजू होण्यास सांगावं.
कसं घ्यावं, हाताळावं कसं हेच त्यांना समजत नाहीये. आणि त्यानंतर
काय करायचं? डॉक्टर तर अजून आलेले नाहीये आणि आता या बाळाला ट्रीटमेंट काय द्यायची याचं तर काहीच माहित नाही, कसं करायचं? अरे बापरे, मशीन कुठे आहे? मशीनवर ठेवावं लागल, पण मशीन चालू कशी करायची? डॉक्टर पण आले नाही अजून.
काय झालं सिस्टर?
बाळाचं सांगा ना आम्हाला काय करायचं?
बेबी आतमध्ये घ्या वॉर्मरवर. बेबी आतमध्ये घ्या वॉर्मरवर. वॉर्मरवर ठेवा, कॅप लावा, इंजेक्शन कॅल्शियम ग्लुकोनेट द्या आणि कॅपनिया द्या.
कसं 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 करायचं?
कसं करायचं म्हणजे तुम्हाला अजून काही येत नाही?
नाही, आमचं पहिला
मॅडम, आज आमची इथली पहिलीच ड्युटी आहे. तुमचा NHMचा स्टाफ इथं गेली 10 वर्ष ड्युटी करतोय, त्यांना सर्व माहिती हो. आम्ही काय करणार?
तुम्हाला पण तुम्हाला जमत नाही आता.
अहो, कॅट खूप लांबची गोष्ट आहे. ही मशीनच चालू कशी करायची आम्हाला ते सुद्धा माहित नाहीये.
अशा मध्ये सध्याची परिस्थिती चालू आहे आणि काय करावं, काय कुणाशी बोलावं, कुणाला सांगावं हे कुणालाच माहित नाही. इंडोरच्या एंट्री पासून ते बेबीला हाताळण्यापर्यंत काय करायचं, कसं करायचं हे कुणालाही अजून माहिती नाहीये.
आणि ह्या अशाच रांगा लागल्यात SNCच्या बाहेर. आपल्या कितीक साऱ्या माता ज्या 9 महिने ज्यांनी बाळ आपल्या पोटात ठेवले आणि आता त्यांच्या बाळाला जी गरज आहे ती मिळत नाही राहिली आणि त्यामध्ये कशा प्रकारे शासनाकडून त्यांची हेळसांड होत आहे हे पहा.
मॅडम मॅडम, माझ्या बाळाला कालपासून दूधच प्यायला निळं पडलंय, बघा बरं बाळाला. ओ सिस्टर, माझं बाळ बघा ना किती पिवळं पडलंय आणि दूध पण पित नाहीये. आईला तर दूधच नाहीये.
MNC ला पाठवा.
सिस्टर घ्या ना माझं बाळ, काय बघताय तोंडाकडे माझ्या? अहो माझं बाळ घ्या, दूध पित नाहीये.
MNCला तर स्टाफ आहे, पण त्या स्टाफची पण दशा तशीच आहे. तिथे SSPT हा एक नावाचा प्रकार असतो, ज्याला बटन चालू करून त्या बाळाच्या भविष्यासाठी त्याच्या जी त्याला सुविधा दिली जाते की त्याला जो जो काही जॉन्डिस आहे, जो काही कावीळ आहे, जी जन्मताच होत असती, त्याच्यासाठी जो उपचार दिला जातो त्या उपचारामध्ये जी उपचार पद्धती आहे त्याच्यामुळे जर का हलगर्जीपणा झाला तर बाळाला त्याच्या पूर्ण लाईफ टाईममध्ये जे व्यंगत्व येतं ते सुद्धा शासनाला माहिती नाहीये.
लक्षात घ्या.
वयोवृद्ध रुग्णांची भटकंती या सर्व परिस्थितीमुळे तातडीने तोडगा निघावा, हीच आता जनतेची अपेक्षा आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सनवार्ता यूट्यूब चॅनलला अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी.
एकच नारा, समान काम, समान काम, समायोजन, समायोजन, वेतन वाढ, वेतन वाढ, आरोग्य विमा, आरोग्य विमा, आत्ताच नाही तर, आत्ताच नाही तर, हम सब, हम सब.